अरे हे वाकड्या,
काय ग सुदाम्या?
अरे हे पाहिलेस काय गवळणी?
हा ह्या गलवणी अरे मेला सगळ्या ओळखीचे आहे.
वा, या सगळ्या ओळखीच्या
बाई बाई, पोर दिसतो बघा कसला चिकना. काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ते भोयावर पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
हे वाकड्या, तुला ही चकना म्हणाली.
हा मी तुझं कुठलं काम तुझं कधी ते? अरे चकना नवाय, चिकना चिकना म्हणजे सुंदर म्हणाली सुंदर.
मग काय म्हणतो मग चिकना सुंदर
चिकना सुंदर. अरे सुंदर की नाही, मी ते आमचे सुनील डावळ आहेत ना त्यांच्याकडनं आणल्या, रेड्याचं नाव ठेवलंय.
याला याला म्हणाली, तुम्हाला याला म्हणाली.
अरे आयसच रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
या भाकल म्हटले कुकुल्ले कोंबले बिन कौताची लोणा बचून तुला काय समजली?
ए ए दात घशात घालून तुझे. अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे तू तरणी ताट.
दिसते दिसते.
दिसते दिसतेस काय? अरे मी आहे अनिल घराण्यांची नात.
हा
तसा का ते एक खालीच भात, पण ते
हा
काय म्हण
अक्षय आगरे आहेत ना त्यांच्या बटव्यातली पान सुपारी खायला माझे दात आहेत ताट.
दिसताय दिसताय.
ओ एकटी चालले होते रस्त्याने, एकटी चालले होते रस्त्याने, ते निखिल मिळकर घरात
हा
हा
मला कसे म्हणाले, मावशी बसती का दारात?
कोंबड्या कोयला
कशाला
पण भावा पुढे जाऊन बघते तर काय, सगळ्या युट्यूबवर ॲटम त्याच्या घरात.
काय
बाई
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला आमच्या सुनील देसायाचा हात आणि काढली गाव बरोबरात.
तर ते तरी फिक्स आहेत काय?
कुणी कुणी तरी दिसाय.
हे फिक्स असले हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं मग त्याला लाईनीत घे.
अगं मग त्यांना लाईनीत घे,
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर असे हरिण, त्याचे उळे उळे पाय.
कुठे दिसत नाही.
शिकलं मी याला काय दिसायला वया लहान आहे.
अरे सुंदर असे हरिण, त्याचे उळे उळे पाय.
हा
आल्यापासून मला युट्यूबर सूरज गायकर कुठं दिसला नाही. वसण्या गटरात पसरला की काय?
शी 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 मिळाला बलबातला असेल सगळा युट्यूबचा तुला.
ए पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग
फिरायला गेले नाला सोपाराच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
तुझ्या तोंडाला लागला कांदा तुझ्या कधी नाही तर. अगं तुझा यावला जीव वतू जात होता. वया हायच्या फुलाचा वाट गेल्या तिथं फटकन गेली वल्ल उली मारून जीव गेला होता तुझा.
तू का मेला माझ्या जीवा उठलेला?
अगं नाला सोपाला.
अरे फिरायला गेले नाला सोपाराच्या खाडीला आणि मागं येऊन बघते तर काय, मागे येऊन बघते तर काय, अरे आग लागलेली माझे मित्र प्रदीप मिरजोळ्यांच्या दाढीला.
हा काय हे म्हैसे पैसे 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 आले आकोळ फटके आले पैसे आले.
पैसा आलाय, पैसे घे.
ए pendya, अरे साखरेचं पोत सुईनं उसवले,
हो कशाला कोयती कापून नाही घालायचं? नेहमीच कधी आता सुईन वचवणार.
साखरेचं पोत सुईनं उसवले आणि ते सूरज तुमरे आहेत ना त्याला बिमोडून पावडर लावून फसवले.
हा असू दे असू दे. बाबा थोयचा खोमा पीर खोमाची राहणार.
तुझ्या फटके आली नाही ती म्हणजे पावदला आणि फसवला, मग काय तुझी ती लाखाला फसवतील तुला.
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा मी एलीच करणार गाजलाचा हलवा आणि टाकणार खोबरा किचून किचून. अगं गाजलाचा हलवा कर नाही तर लताळ्यांचा हलवा कर, आणि खोबरा किचून किचून टाक नाही तर अक्का टाक. मला कुठं तुझं खोबरं किचून खायचं?
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा
निखिल मिरगळ आल्यापासून बसलाय रुसून, जाते आणि खाते त्याला चाटून पुसून.
काय म्हटलं? अगं त्या माझा सुरत गायकर काय व्हायचा मेल्यान चार पाच दिवस आंघोळ केला नाही वय नमान नावायचं म्हणून त्याला जाऊन चाटून पुसून खा, सगळा अंगाचा रस लय भारी लागेल.
ए बाबा, तुम्ही कोण बी आता खायला ना माझ्या पोरीला हात लावायचं नाही.
अगं तुझ्या वाला मला आणि आम्ही कोणबी नाही आहे. तू ह्याला नाही ओळखलाय?
हा कोण?
ह्या चिन्हच स्वामी, चिन्हच स्वामी वय मुत्तूच स्वामी
काय? हा चिन्नू स्वामी. आणि हा कोण? हा चिन्नू स्वामी.
वय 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 मुत्तूच स्वामी वेणुगोपाल अय्यर.
आणि हा आणि तू
कुठल्या नदीतला वया?
कुठल्या नदीतला वयाला तू?
अगं नदीचा वयाला नाही भया कोण? चिन्हच स्वामी मुत्तूच स्वामी आणि मी वेणुगोपाल अय्यर.
हा,
हे बाय बाय इक्क फलम दोन फलम तीन फलम चिन्हच स्वामी मुत्तूच स्वामी वेणुगोपाल अय्यला.
तुमच्या तोंडावर वनवा जाऊ दे, मी निघाले.
निघाले कुठं निघाले? फटके आली आता आले तर माझं तुझं एक तुझं नाव घेऊन टाक फटकन.
काय?
मग
अरे परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठीमागे लावला होता ठेपा.
हा हा काय म्हणतो बघ, फटके आली मेली म्हणतो बैलगाडीच्या पाठी लावून तुला ठेपा ठेपा.
बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा
pendya तुझं नाव घेते, मेल्या तुझा बसू दे चेपा.
हॅलो, हे पहा, सुपारी मावशीसाठी आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे बर्थडे बॉय शुभम जोशी यांच्याकडून.
हॅलो थांब थांब.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ए pendya, आघाडीत बी गाडी युतीत चालली कुस्ती,
वा वा लय भारी.
वा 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 लय भारी.
आघाडीत बी गाडी युतीत चालली कुस्ती.
हा
आणि नाना दाभोळकर, अहो तुमचीच आहे माझ्या हृदयात वस्ती.
अगं ये त्या नाना दाभोळकर तुझ्या हृदयात राहिला तरी कसा कसा?
तुला ठावा नाही
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताळ्या,
हे वांग्याच्या भरता.
आणि आळवाच्या फतफत्या. अगं मेली शेकूत उलट घालतात.
अरे एकाच मापाचे असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
हा
हर्षद घोटाळचं नाव घेते मी कल्पेश लाखांची लवर.
काय म्हणतेस काय? म्हणजे कोणाची गवळ?
ते असं नका, तुला काय काय निघालं नाही, तू माझं नाव घेतलं का नाही?
ए आम्ही निघाले. हो.
आता मी पण तुझं फटकन नाव घ्या. फटके आली काय बोमातला मी फटकन नाव घ्या.
तू घे.
हो,
मला नाव नाही का? अगं बायकोन केला खीर, बायकोन केला खीर.
काय? हा,
कसली रताळ्याची की
तुझ्या आली फटकी मेली बाई माणूस ना तू. मेली लतालीची कुणी खीर केला नव्हती? अगं माझी बायको खीर कसली करते माहिती काय?
कसली?
शेव्यांची खीर करते, शेव्यांची खीर करते.
शेवयांची शेवयांची हा
माझी जीभ त्याला बोचली.
अरे तिचे छावे आहेत ना, त्यांची खीर करते ती.
काय म्हणाली?
हा शेवयांची खीर.
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम.
तिला वास सुटला घमघम.
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम. अगं झाले मोठे तुझं नाव घेतो चीन तपाक दमदम.
काय
मी आवाज घेणार नाव नाही का?
अरे pendya, नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून.
हा झोपून का?
कशाला झोपून टाक झोपून.
नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आणि हर्षद गोल्डनचं नाव घेते चार घरी राखून.
हा बाप लय असून एक उलुयो उलुयो आणि वो कुचके गुच्छ
काय हे pendya, पण तू हे काय आणलं? तुला काय चांगलं गुच्छ भेटलं नाही?
मला तुझ्यावर फटके आले, कुचकली नको कुचकली नको. किती फिरमान आणलंय माहितीये का?
अगं ते पुष्पगुच्छ आहे.
मग कुचका गुच्छ आहे ना.
हे pendya, अरे मला ना तुझ्यावर बघितल्यानंतर मी तुझ्यावर पागल झाली.
हा
झाले तुझ्यावर फिदा मी pendya, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी pendya, झाले तुझ्यावर फिदा.
हे pendya, मी तुझ्यावर फिदा झाली.
हा तू माझ्या तुझ्या झाले काय शपथ काली मैना
हो हो. ए तुझ्या कानाखाली आवाज करेन मेल्या, तुझ्यापेक्षा किती
मेल्याची घस लागली.
मेल्याची घस लागली सगळी.
दोन तास माझ पवित्र बॉली.
काय दोन टच म्हणजे पवित्र बॉडी, पवित्र बॉडीला काय मुंबईत आल्यापासून पाणी लागलेलं नसलं, आता गावात गेल्यानंतर आंघोळ करेल हा.
भले गावाला पाणी किती स्वच्छ आहे माहितीये का? हा झाली मैना तू दिसतेस चालून होय कोलोना जाशील मलून. ही सगळी पाच पन्नास पोलं तुला टाकतीन पुलून घेना पिलेम कलून.
या पाच पन्नास पोरांनी जरी मला टाकली पुरून तरी निवदातून आलेले नाना दाभोळकर मला काढतील वडून.
तिच्यावर फटके होते मी का कुठे इकडे ह्या सगळ्या पोरी तुझ्याच आहेत ना?
ए चला निघा ग. हो हो, सगळ्या मुली माझ्याच आहे.
गवळांनो, गोकुळच्या जायचं हे गोकुळातच राहिलं पाहिजे.
ए बाबा, मुळीच नाही, आम्ही जाणार म्हणजे जाणार.
ते कंसाच्या दरबारी जाता का पाहिजे.
ए, चला निघा रे माझ्या मागणं.
डोईवरचे
गोरस माठ ओ ओ डोईवरचे गोरस माठ घेऊ नका मथुरेत. डोईवरचे गोरस माठ नेऊ नका मथुर. हुकुम आहे कृष्ण देवांचा माघारी फिरा तू मन गोकुळाला, माघारी फिरा तू मन गोकुळाला.
जाऊन सांगा त्या कानाला आम्ही जाणार मथुरेला. जाऊन सांगा त्या कानाला आम्ही जाणार मथुरेला. नाही दोन भरला माघारी नाही जाणार गोकुळाला, माघारी नाही जाणार गोकुळाला.
नाना घोडा करी अंत करी करी देवाही
सोबतीवरी.
तू पाठीवरी.
गोवर्धन तो कृष्ण मुरारी अनुसयाला लीला तो दावी. गोवर्धन तो कृष्ण मुरारी अनुसयाला लीला आहे आमची गोकुळ नगरी, माघारी फिरा तू माझ्या गोकुळाला, माघारी फिरा तू माझ्या गोकुळाला.